विधानसभा निवडणुकीत Mahayuti च्या झोळीत मतांचं भरभरून दान टाकणाऱ्या महाराष्ट्राच्या चित्ररथाला मात्र आगामी प्रजासत्ताक दिन सोहळ्यातील संचलनामध्ये परवानगी मिळालेली नाहीये. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राजपथ म्हणजेच कर्तव्यपथावरील प्रतिष्ठेच्या संचलनासाठी यंदा पंधरा राज्यांचे आणि केंद्रशासित प्रदेशांचे चित्ररथ निवडण्यात आलेत. पण या यादीमध्ये महाराष्ट्राला तूर्तास स्थान मिळालेलं नाहीये. अतिशय सुंदर आणि नेत्रदीपक असे हे चित्ररथ असतात सव्वीस जानेवारीच्या या संपूर्ण जे प्रोसेशन असतं त्याच्यामध्ये, पण त्यात आता महाराष्ट्राचा चित्ररथ यावेळी दिसणार नाही असं दिसतंय. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊया. सोमेश, खरं तर एक प्रतिष्ठा असते वेगळी अशा पद्धतीचा चित्ररथ प्रत्येक राज्याचा, निवडलेल्या राज्यांचा तिथे दिसणं, पण यावर्षी नक्की काय असं कारण झालंय की महाराष्ट्राचा चित्ररथ मान्य करण्यात आलेला नाहीये?
तर अजूनपर्यंत अधिकृतपणे यादी यायची बाकी आहे की कोणकोणते चित्ररथ हे सव्वीस जानेवारीच्या परेडमध्ये राजपथावरती जाणार आहेत आणि दरवर्षी काही राज्यांचे, काही केंद्रशासित प्रदेशांचे असे चित्ररथ निवडले जातात आणि त्या चित्ररथांना राजपथावर चालण्याचा मान मिळतो. तर त्यानुसार आता महाराष्ट्राच्या वतीने कोणतं रिप्रेझेंटेशन प्रपोजल गेलेलं आहे का आणि त्या प्रस्तावाविषयीचा निर्णय हा केंद्र सरकारने, केंद्र सरकारच्या सांस्कृतिक विभागाने महाराष्ट्र शासनाला कळवलाय का? तर त्या संदर्भातून जी माहिती समोर येते त्यातून असं कळतंय की कदाचित यावेळी शासनाचा चित्ररथ नसेल, परंतु अजूनपर्यंत अधिकृतपणे घोषणा याविषयीची सांस्कृतिक मंत्रालयाकडून झालेली नाहीये.
हम्म, हम्म. धन्यवाद सोमेश. अधिकृत यादीमध्ये महाराष्ट्राचं नाव असेल अशी आपण आशा करूया. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.